स्वारगेट प्रकरणातील धक्कादायक माहिती समोर. हात जोडते, मला फक्त जिवंत ठेव. त्या शिवशाही बसमध्ये घडले तरी काय? नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha T V news channel. Swargate bus स्थानकावर घडलेल्या घटनेबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू असतानाच आता पोलीस तपासातून एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्या तरुणीचे आणि आपले एक महिन्यापासूनचे संबंध होते आणि दोघांच्या सहमतीनेच त्या रात्री जे काही घडले ते घडले असे दत्ता गाडे त्याच्या वकिलाने न्यायालयात म्हटले होते. त्यानंतर या प्रकरणाबाबत बरीच उलटसुलट चर्चा सुरू झाली होती आणि त्या तरुणीने त्या रात्री बसमध्ये आरडाओरडा का केला नाही किंवा मदतीसाठी कोणाला आवाज का दिला नाही याची वास्तव समोर आलेली आहे. तरुणीवर अत्याचाराची घटना घडली त्या दिवशी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास दत्ता गाडे यांनी बस स्थानकात या तरुणीला भूलथापा दिल्या आणि शिवशाही बसकडे घेऊन गेला. त्यानंतर ही तरुणी बसमध्ये गेली. त्यानंतर गाडेनी त्या तरुणीवर दोन वेळा अत्याचार केला आणि तिथून पसार झाला. तरुणी घाबरलेली होती, नेमके करावे तरी काय हे तिला कळत नव्हते. त्यामुळे तिने फलटणची बस पकडली आणि गावाकडे निघाली. दरम्यान तिने आपल्या एका मित्राला मोबाईलवरून घडलेला प्रकार सांगितला. त्यावेळी मित्रांनी तू ताबडतोब पोलीस स्टेशनला जा असे सांगितले. त्यामुळे स्वारगेटवरून बसमध्ये बसलेली ही तरुणी हडपसर येथे खाली उतरली आणि पुन्हा स्वारगेटकडे येऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेल्या प्रकाराची तिने सविस्तर माहिती पोलिसांना दिली. यामुळे आता दत्ता गाडे यांनी केलेले सगळे दावे फोल ठरत असून पोलीस या प्रकरणाचा आणखीन तपास खोलवर जाऊन करणार आहेत. या तरुणीची आणि दत्ता गाडेची यापूर्वीही कसलीही प्रकारची ओळख नसल्याचेही या तपासातून समोर आलेले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel.